नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनेल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे येवला उन्हाळी कांदा. 3000 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 150, कमाल दर 1725 आणि सर्वसाधारण दर 625 रुपये. त्यानंतर मित्रांनो, अहिल्यानगर उन्हाळी कांदा 38,634 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 200, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 1200 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 600, कमाल दर 4375 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुणे लोकल कांदा 10,533 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 400, कमाल दर 1700 आणि सर्वसाधारण दर 1050 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव लाल कांदा 804 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 300, कमाल दर 3051 आणि सर्वसाधारण दर 2000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा 14,766 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 100, कमाल दर 2400 आणि सर्वसाधारण दर 900 रुपये. त्यानंतर मित्रांनो, जुन्नर चिंचवड जातीचा कांदा 4500 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 200, कमाल दर 1700 आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये. त्यानंतर मित्रांनो, सातारा 293 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट 7773 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 700, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1350 रुपये. त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर गंजवड 246 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1300, कमाल दर 2700 आणि सर्वसाधारण दर 1800 रुपये. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर 4238 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 500, कमाल दर 1900 आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये.